आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. Save bird save nature, एक क्षण पक्षासाठी. तर सकाळची सुंदर अशी सुरुवात पक्ष्यांना चारा पाणी देऊन होते आणि पक्ष्यांमधील जो आनंद आहे ना तो आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे की पक्षी किती समाधानी आहेत, त्यांना चारा दिलेला आहे आणि पक्षी आनंदाने चारा खात आहेत. तर खूप छान वाटतं पक्ष्यांना चारा दिल्यावर मनाला एक प्रकारचं समाधान मिळतं आणि पक्षा पक्ष्यांचा जो आनंद आहे तो आपल्याला पाहायला मिळत आहे व्हिडिओमध्ये. तर आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये सुगरण पक्षी, चिमणी आणि नवीन नवीन पक्षीसुद्धा आता चॅनलवर यायला चालू झालेले आहे. आणि ह्याला म्हणतात आपल्या चॅनलचं यश. यश कशामुळं, तर पक्ष्यां पक्ष्यांवर जर आपण प्रेम लावलं तर इतर पक्षीही येतात. हे आपल्याला चॅनलमध्ये दिसत आहे, व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहे, आपण पाहू शकता. चिमणीबरोबर इतर नवीन पक्षीसुद्धा आता यायला चालू झालेले आहेत. तर सुंदर असे क्षण आपल्याला पाहायला मिळत आहे आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मनाला प्रसन्न करून जाणारे असे क्षण आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर वला नावाचा पक्षीसुद्धा आलेला आहे. आणि पक्षामधील एकमेकाबद्दल असलेले प्रेम हे सुद्धा आपल्याला दिसून आहे दिसून येत आहे व्हिडिओमध्ये. तर मनाला स्पर्श करून जाणारे असे क्षण आणि सकाळची सुंदर अशी सुरुवात आणि पक्ष्यांचा आनंद पाहून मनाला जे समाधान मिळतं ना ते सर्वात मोठं समाधान म्हणजे जे मनाला समाधान मिळतं, शांत व आनंद पाहून मनाला समाधान मिळतं. त्यामुळे हे दिवससुद्धा खूप छान मिळतो. आणि पक्ष्यांना आपण ज्यावेळेस चारा पाणी देतो त्यावेळेस पक्षी आपल्याला आशीर्वाद देतात. तो आशीर्वाद आपल्याला नेहमीसाठी जातो.
आणि आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता की पक्षी किती आनंदाने चारा खात आहेत. आणि नवीन नवीन पक्षीसुद्धा आता यूट्यूब चॅनलमध्ये आलेले आहेत, ते आपण पाहू शकतात. आणि हेच चॅनलचं नाव आहे टी एस आर बर्ड्स असं समजतं. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. सेव्ह बर्ड सेव्ह नेचर पक्ष्यांसाठी. तर आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात सुग्रण पक्षी.